नमस्कार लातूरकर, लातूर यूट्यूब प्रॉपर्टी चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लातूरमध्ये अंबाजोगाई रोड नवीन रेणापूर नाकापासून अगदी जवळ साई रोडपासून जवळ असला सुंदर असे 1350 स्क्वेअर फूटमध्ये बंगलो आहे. सुंदर असे बंगलो आहे. जर आपल्यापैकी कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मित्रांनो, आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेणार. चला तर मित्रांनो, हा साई रोडला आहे प्रॉपर्टी पाहू शकता. सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. 1350 स्क्वेअर फूटमध्ये असलेला हा बंगलो आहे. सेपरेट पाहू शकता, सुंदर असे बंगलो आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. सुंदर असे लोखंडी गेट पण बसवण्यात आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. हा सुंदर असा बंगलो आहे. 1350 स्क्वेअर फूटमध्ये असला बंगलो आहे मित्रांनो. चला तर आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यानंतर सुंदर असे कलरिंगचे काम व लोखंडी गेट, सेपरेट बोर आहे, पाहू शकता. हा समोरील सुंदर असा लोखंडी गेट पण बसवण्यात आलेला आहे. स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. Four wheeler, two wheeler parking आहे, पाहू शकता. फुल पार्किंग असलेला हा two wheeler, four wheeler parking आहे. सेपरेट पाण्याचे बोर आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. सुंदर असे कंस्ट्रक्शन करण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता अगदी आतमध्ये जाऊया. आतमध्ये पाहण्यासाठी हॉल वगैरे, हॉल, किचन, बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हॉल, किचन, बेडरूम आहे. वरती बाहेरून पायऱ्या करण्यात आलेल्या आहेत, पाहू शकता. वरती आपण बांधकाम वगैरे करू शकता. सुंदर असे बांधकाम. वरती एक मास्टर बेडरूम आहे, पाहू शकता. हा हॉल आहे, सुंदर असा हॉल आहे. वरती POP पण पाहू शकता. सुंदर असे POP करण्यात आलेलं आहे. सुंदर असे कलरिंगचे काम करण्यात आलेलं आहे मित्रांनो. अगदी स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे मित्रांनो. फुल व्हेंटिलेशन असलेला हा बंगलो आहे. अगदी सुंदर असा बंगलो आहे. वरती हॉलमधील POP पाहू शकता. सुंदर असे कलरिंगचे काम पण व स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. चला आपण अगदी बेडरूमकडे जाऊया. आतमधील बेडरूम पण आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर असा बेडरूम आहे. ह्या बेडरूमच्या वरी तुम्हाला लेंटल पण देण्यात आलेला आहे, पाहू शकता. भांडे वगैरे ठेवण्यासाठी लेंटल, फुल व्हेंटिलेशन व डोर विंडो पण सोडण्यात आलेला आहे, पाहू शकता. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. सुंदर असे स्टाईल्स आहे. हा फर्स्ट बेडरूम आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, आम्ही लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. हा सेकंड मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे POP पण करण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. व फुल व्हेंटिलेशन सोडण्यात आलेलं आहे. अगदी या बाजूला मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. वायरिंगचे काम करण्यात येत आहे मित्रांनो, पाहू शकता. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असा मास्टर कमोड बाथरूम बसवण्यात येत आहे मित्रांनो, पाहू शकता. चला अगदी ह्या बाजूला व्हेंटिलेशन तुम्ही पाहू शकता. बॅक साईडला व्हेंटिलेशन सोडण्यात आलेलं आहे. भांडे वगैरे धुण्यासाठी फुल व्हेंटिलेशन सोडण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी 1350 स्क्वेअर फूटमध्ये सात पाणी NA, बांधकाम परवाना, टायटल क्लिअर व 100% लोन करून देण्यात येईल असे ओनरने सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता.
हा एक टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. इंडियन टॉयलेट आहे, पाहू शकता. पूर्ण वास्तुशास्त्रात बांधण्यात आलेला हा 1350 स्क्वेअर फूटमध्ये बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. हा किचन तुम्ही एल टाईपचा किचन आहे, पाहू शकता. सुंदर असे किचन देण्यात आलेलं आहे. किचनच्या वरती स्टाईल्स पण तुम्ही सुंदर असे स्टाईल्स पण पाहू शकता. अगदी देवघरसाठी जागा पण देण्यात आलेली आहे, पाहू शकता. फ्रीज ठेवण्यासाठी पण जागा देण्यात आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. व भांडे ठेवण्यासाठी कपाटी पण नेटल पण देण्यात आलेला आहे मित्रांनो. अगदी हा फ्रीजला पण बोर्ड देण्यात आलेला आहे. सुंदर असा किचन पण आहे मित्रांनो, पाहू शकता. एल टाईपचे किचन आहे. पूर्ण वास्तुनुसार बांधण्यात आलेला हा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण सेकंड फ्लोअर जात आहोत. सेकंड फ्लोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला एक मास्टर बेडरूम आहे, त्या मास्टर बेडरूम पण तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरवरील मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूमला गॅलरी पण आहे, पाहू शकता. समोरील गॅलरी तुम्ही पाहू शकता. अगदी सातपाणीने सँक्शन लेआउटची प्रॉपर्टी आहे. धन्यवाद. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी करायची